Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
समाजकार्य आणि जनतेसाठी नेहमी तत्पर असणारे महाराष्ट्र माथाडी कामगार संघटनेचे सर्वेसर्वा, कार्यकुशल नेतृत्वाचे प्रतीक आणि दानशूर व्यक्तिमत्व आदरणीय माननीय दिपक नानाजी लोंढे यांच्या वाढदिवसानिमित्त काल संतोषी माता नगर येथे सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक 27 सप्टेंबर 2025 रोजी महानगरपालिका शाळा क्रमांक 32 येथे राहुल बागुल यांच्या संकल्पनेतून प्रभागाच्या कार्यसम्राट नगरसेविका सौ दीक्षाताई दिपक नानाजी लोंढे यांच्या हस्ते शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. या उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या शिक्षणाला चालना मिळाली आणि त्यांच्यात ज्ञानाची ओढ निर्माण व्हावी या हेतू यामागचे असल्याने नगरसेविका दीक्षाताई लोंढे यांनी सांगितले.
आयुष्यमान प्रकाश लोंढे साहेब तसेच भूषणभाई लोंढे, आपल्या लाडक्या नगरसेविका दीक्षाताई लोंढे आणि आज त्यांचा वाढदिवस आहे. असे आपले दानशूर नानाजी लोंढे यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही नाशिक शहरात कुठल्याही प्रकारची बॅनरबाजी, शो शायनिंग न करता या नाशिक शहरामध्ये प्रभाग क्रमांक 11मध्ये विविध ठिकाणी शालेय विद्यार्थ्यांना वह्या वाटप, पुस्तक वाटप आणि वृक्षारोपण, रक्तदान शिबिर, अन्नदान असे भरघोस कार्यक्रम ठेवलेले आहेत. मित्रांनो बघा, नेता कसा असतो, एखादा नेता असतो तो फक्त शो शायनिंग करतो, मुलांना दारू पाजतो, पार्ट्या देतो. हे याला आम्ही फाटा देऊन नानाजी लोंढे यांच्या वाढदिवसानिमित्त गोरगरीब विद्यार्थ्यांना शालेय वस्तू वाटप, विविध ठिकाणी ब्लँकेट वाटप, गोरगरिबांना अन्नदान वाटप करणार आहेत. असा आदर्श आपण या नेत्याला घेतला पाहिजे. अशा नेत्याला आपल्या सगळ्यांच्या वतीनं वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
आदरणीय माझे पती दिपक नानाजी लोंढे यांच्या वाढदिवसानिमित्त आज संतोषी माता नगरमध्ये राहुल भाऊ असेल, निलेश भाऊ असेल, रवी मामा पालवे असतील, मुकेश भाऊ असतील, अजय भाऊ जाधव असतील आणि पूर्ण संतोषी माता परिवार यांच्या वतीने आज संतोषी माता नगर शाळा क्रमांक 32 या ठिकाणी शालेय विद्यार्थ्यांसाठी शालेय वस्तूंचं वाटप करण्यात येत आहे. तर या कार्यक्रमाला मी सर्वात आधी शुभेच्छा देते. खरं तर माझे जे पती आहेत दिपक नानाजी लोंढे यांचा स्वभाव सांगायचं तर हे खरं तर मैत्री जपणारे माणूस आहे. त्याचप्रमाणे घर सांभाळून घर परिवारातलं सगळं आजारपण असेल, कुटुंब असेल, मुलांचं शिक्षण असेल, आई वडील असतील, हे सगळं सांभाळून ते बाहेर आपला पूर्ण प्रभागाला आपला परिवार समजत असतात. कुठलीही अडचण असेल तर ते प्रत्येक वेळी धावून जात असतात. प्रभागातल्या कुठल्याही समस्या असतील तर त्यांच्याकडे गेल्यानंतर त्या लगेचच सॉल्व्ह होत असतात. आदरणीय माझे सासरे लोंढे साहेब यांनी केलेल्या मार्गदर्शनानुसार त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही लोंढे परिवार हे समाजकार्य हे करत असतो. यासाठी संपूर्ण प्रभागातून आम्हाला सगळ्या नागरिकांची आणि आदरणीय लोंढे साहेब यांच्या कार्यकर्त्यांची संपूर्णपणे साथ असते.
या शाळेसाठी आपण एक नवीन शाळा मंजूर करत आहोत, ज्यासाठी महासभेत ठराव सुद्धा झालेला आहे. त्यासाठी अंदाजपत्रकामध्ये सुद्धा 1 कोटी निधीची सुद्धा तरतूद केलेली आहे. परंतु काही तांत्रिक कारणामुळे आणि कोरोना काळामुळे ते काम थोडं पुढे ढकलल्यामुळे येत्या काळात शाळेचं काम सुद्धा पूर्ण होईल अशी ग्वाही देते आणि माझ्या पतींना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. त्यांचं पुढील आयुष्य हे निरोगी असो, सुख समृद्धी लाभो अशीच प्रार्थना करते. धन्यवाद.
दिपक नानाजी लोंढे यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटपाबरोबरच शाळेतील शिक्षकांचा देखील सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाला निलेश भाऊ जाधव, रवी पालवे, मुकेश औटे, रवी अडांगळे, साहेबराव वावळे, गजानन आव्हाड, कपिल वाघमारे, विजय तालखे, अजय मल्ल जाधव, जितू पाटील, मनपा शाळा क्रमांक 32चे मुख्याध्यापक प्रवीण पाटील, शिक्षक बबन राठोड व मनीषा ठाकरे आदी शिक्षक वृंद तसेच मान्यवर व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमातून सामाजिक बांधिलकीचे उत्तम उदाहरण घालून दिल्याबद्दल उपस्थित मान्यवरांनी माननीय दिपक नानाजी लोंढे यांच्या कार्याचे मनपूर्वक कौतुक केले. DPA news bureau report, Satpur.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.